नमस्कार सर्वांना. आज शेवे केंद्राची शिक्षण परिषद सन्माननीय केंद्रप्रमुख मका म्हात्रे सर यांच्या अध्यक्षतेखाली शाळा शेवे कोलीवाडा येथे संपन्न झालेली आहे. आजपर्यंत अनेक शिक्षण परिषदा पाहिल्या, अनेक सूत्रसंचालन देखील पाहिले, परंतु आजच्या शिक्षण परिषदेत शेवे कोलीवाड्याचे आदर्श शिक्षक, उत्कृष्ट गायक, वादक, निवेदक श्री रमण पंडित सर यांनी केलेलं आजचं हे सूत्रसंचालन वेगळंच होतं आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. चला तर मग पाहूया.
किशोर जिथे नाट्य करी, किशोर जिथे नाट्य करी, जयदास अध्यापने लीन होई, जयदास अध्यापने लीन होई, देवीदास तिथे वादन करी. जयदास अध्यापने लीन होई, देवीदास तिथे लीन होई. मच्छिंद्र जिथे काव्य करी, महेंद्र उत्तम निवेदन करी. निलिमा मॅडमची अनुभवाची शिदोरी, निलिमा मॅडमची अनुभवाची शिदोरी, रुपाली मॅडमचे अध्यापन भारी. दाऊरनगर आहे सप्तरत्नांचा दरबार, दाऊरनगर आहे सप्तरत्नांचा दरबार, श्रीकांत माने सरांचा तिथे उत्तम कारभार, श्रीकांत माने सरांचा तिथे उत्तम कारभार.
क्या बात है, क्या बात है.
विठ्ठल भक्तीचा मळा फुलवी हभप कारा म्हात्रे, विठ्ठल भक्तीचा मळा फुलवी हभप कारा म्हात्रे, तंत्रस्नेही नाट्यकर्मी हुशार नरेश म्हात्रे. विठ्ठल भक्तीचा मळा फुलवी हभप कारा म्हात्रे, तंत्रस्नेही नाट्यकर्मी हुशार नरेश म्हात्रे. निवेदनाचा स्कॉलरशिपचा बादशाह वीरा पाटील.
क्या बात.
निवेदनाचा स्कॉलरशिपचा बादशाह वीरा पाटील, सारे कार्य करीती सोपे मग किती असो ते जटिल, सारे कार्य करीती सोपे मग किती असो ते जटिल. अशीच एक शाळा आहे, अशीच एक शाळा आहे नाव तिचे केगाव, अशीच एक शाळा आहे नाव तिचे केगाव, तिथे आदर्श कार्य करीती म्हात्रे वासुदेव, तिथेच आदर्श कार्य करीती म्हात्रे वासुदेव. केगाव शाळेचे मुख्याध्यापक तिने विद्यार्थ्यांना मोहिनी घाली, सुलभ अध्यापनाच्या पद्धतीने विद्यार्थ्यांना मोहिनी घाली. प्रवीण साऱ्या कलांमध्ये मुलांना प्रवीण करी. अर्चनाचा सुगम स्वभाव, लोभस निरागस, शर्मिलाचा एक एक उपक्रम अचंबित करीत साऱ्या. चैताली ही अध्यापन करीते नवनव उपक्रमांमधून, चैताली ही अध्यापन करीते नवनव उपक्रमांमधून, शिवप्रसाद तेथे शिकवी मुलांना इंग्रजी भाषेमधून. दिग्गजांची दिग्गज शाळा महान आहे भाग्याची शाळा, दिग्गजांची दिग्गज शाळा महान आहे भाग्याची शाळा, येसो म्हात्र्यांची कर्मभूमी नवीन शेवे शाळा.
दिनेश सरांचे अगाध ज्ञान, समता ठाकूर करी अगाध निवेदन. दिनेश सरांचे अगाध ज्ञान, समता ठाकूर करी अगाध निवेदन. हेमलताचे विद्यादान, हेमलताचे विद्यादान, पूजा करी विद्यार्थी पूजन, पूजा करी विद्यार्थी पूजन. अशीच आहे उरणमधील, अशीच आहे उरणमधील ज्ञानाची पंढरी, अशीच आहे उरणमधील ज्ञानाची पंढरी. दिलीप पाटीलांची कर्मभूमी शाळा कोंढरी. दिलीप पाटीलांची. नितीन गायकवाड, नम्रकलेचे नितीन गायकवाड, क्षणचित्रे कॅमेऱ्यात जपून ठेवती. नम्रकलेचे नितीन गायकवाड, क्षणचित्रे कॅमेऱ्यात जपून ठेवती. देवलाटकर सर अध्यापनाची सुंदर बाग फुलवती. नम्रकलेचे नितीन गायकवाड, क्षणचित्रे कॅमेऱ्यात जपून ठेवती. देवलाटकर सर अध्यापनाची सुंदर बाग फुलवती. प्रमिला मॅडम सहकार्य करीती, आनंद आणि हास्य फुलवती. प्रमिला मॅडम सहकार्य करीती, आनंद आणि हास्य फुलवती. अशीच एक महान शाळा, महान तिची कीर्ती. अशीच एक महान शाळा, महान तिची कीर्ती. प्रदीप म्हात्रे सरांचा जिथे दिसून येतो जिव्हाळा, प्रदीप म्हात्रे सरांचा जिथे दिसून येतो जिव्हाळा, तीच कीर्तिमान आणि सुंदर आहे काळा धोंडा शाळा. तीच कीर्तिमान सुंदर आहे काळा धोंडा. श्रद्धा आहे जिथे, ज्ञान भक्ती तिथे. श्रद्धा आहे जिथे, ज्ञान भक्ती तिथे. संजीव आहे जिथे, कार्यतत्परता तिथे. श्रद्धा आहे जिथे, ज्ञान भक्ती तिथे. संजीव आहे जिथे, कार्यतत्परता तिथे. संगीताचे लाघवी निवेदन, शेर शायरीचे महान धन. संगीताचे लाघवी निवेदन, शेर शायरीचे महान धन. गोड हसरे बंडू गायकवाड, गोड हसरे बंडू गायकवाड, महान त्यांचे संगणक ज्ञान. श्रद्धा संजीव संगीत गायकवाड करीती तेथे अध्यापनाचा मळा. तीच सुंदर आहे कल्पना पाटील यांची महान नागाव शाळा. तीच सुंदर आहे कल्पना पाटील यांची महान नागाव शाळा. महा पूर्ण करील, मनी जे कल्पिल पूर्ण करील, असेच कार्य ज्याचे. मनी जे कल्पिल पूर्ण करील, असेच कार्य ज्याचे. असाच कल्पेश तिथे राबतो अगाध ज्ञान इंग्रजीचे. मनी जे कल्पिल पूर्ण करील, असेच कार्य ज्याचे. असाच कल्पेश तिथे राबतो अगाध ज्ञान इंग्रजीचे. उपेंद्राचे गणित अगाध, उपेंद्राचे गणित अगाध, वाणी त्याची भारदस्त. उपेंद्राची गणित अगाध, वाणी त्याची भारदस्त. विद्यार्थ्यांना रमवी तेथे नवनव खेळांमधून. अशीच एक महान शाळा, कल्याण कोळी तिथे राजा. अशीच एक महान शाळा, कल्याण कोळी तिथे राजा. नाव गाजते उरणमध्ये, तीच फिशरीज करंजा, तीच फिशरीज करंजा.
पिकवी तेथे अध्यापनाची मळे, घडवी तेथे लहान लहान बाळे. पिकवी तेथे अध्यापनाची मळे, घडवी तेथे लहान लहान बाळे. अष्टपैलू प्रदीप वाघावले, अष्टपैलू प्रदीप वाघावले, विद्यार्थ्यांशी प्रेमाने बोले. अष्टपैलू प्रदीप वाघावले, विद्यार्थ्यांशी प्रेमाने बोले. बोकडविरा शाळा उरणचा अभिमान, बोकडविरा शाळा उरणचा अभिमान, वरसोलकर मॅडम ते सारे गाती गुणकार. बोकडविरा शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय सौ वरसोलकर. पीर बाबांची वाडी उंच डोंगर आणि झाडी, पीर बाबांची वाडी उंच डोंगर आणि झाडी, सुंदर निसर्ग रम्य स्थान, सुंदर निसर्ग रम्य स्थान, तिथे करीती विद्यादान. पिरवाडीची शाळा जशी आनंदाची मुळी, पिरवाडीची शाळा जशी आनंदाची मुळी, तिथेच कार्य करीती रामकृष्ण थळे, तिथेच रामकृष्ण थळे. पिरवाडी शाळेचे मुख्याध्यापक रामकृष्ण थळे यांचं आम्ही गुलाबपुष्प देऊन स्वागत करतो. विद्याची आहे गोडवाणी, अमृताची मधुर गाणी. विद्याची आहे गोडवाणी, अमृताची मधुर गाणी. संजयचे असती उपक्रम प्रतिदिनी, संजयचे असती उपक्रम प्रतिदिनी, अर्चना दंग अध्यापन. दिशा दिशांना तांडव करी, दिशा दिशांना तांडव करी, मुळेखंड शाळेची कीर्ती. दिशा दिशांना तांडव करी, मुळेखंड शाळेची कीर्ती, आदरणीय रान पाटील कार्य तिथे करीत. शांत आणि मन मिळावू स्वभाव आहे त्यांचा, अध्यापनासोबत संस्कार करून विकास करीती रानपाखरांचा. शांत आणि मन मिळावू स्वभाव आहे त्यांचा, अध्यापनासोबत संस्कार करून विकास करीती रानपाखरांचा. अशीच एक महान शाळा आहे रानवड शाळा, अशीच एक महान शाळा आहे रानवड शाळा, महत्व तिथे शिक्षणाला, सलाम निळकंठ सरांच्या कार्याला. महत्व तिथे शिक्षणाला, सलाम निळकंठ सरांच्या कार्याला. रानवड शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री निळकंठ सर यांचं देखील आम्ही गुलाब पुष्प देऊन स्वागत करीत आहोत. आणि
पंडित रमण, संगीतात रममाण पंडित रमण, घुगे अरविंदांना अध्यापनाची खास जाण, घुगे अरविंदांना अध्यापनाची खास जाण, बालकांची प्रेमाची माऊली गावण छाया, बालकांची प्रेमाची माऊली गावण छाया, राजन ठाकरेंची शेवे कोळीवाड्यावर वेगळीच माया.